पहिल्या आमदार काय केलं? आमचं गाठ भेटत नाही दहा वर्षापासून.
आम्हाला पंधरा वर्षे दहा वर्षे जे आमदार होते ते कधी दरवाजा उघडीत नाहीत कधी.
सत्ता नसताना त्यांनी कामं केले.
कुठली कामं? आज आपण गेवराई मतदारसंघामध्ये आहोत आणि येथील जनतेशी जाणून घेणार आहोत की गेवराई मतदारसंघामध्ये कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे. आपल्यासोबत काही येथील नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची कुणा कुणाला पसंती असणार आहे. काय सांगाल बाबा, काय वातावरण आहे तुमच्याकडे आणि कुणाला तुमची पसंती असणार आहे?
आमची विजयराजे.
काय काय कारण आहे विजयराजेंना पसंती असण्याचं?
मग ते पहिल्या आमदार काय केलं? आमचं गाठ भेटत नाही दहा वर्षापासून.
कुठली कामं आपल्याकडे प्रलंबित आहेत, कोणते कामं होणं अपेक्षित होतं?
कोणते काम लाईटचे त्यांनी सगळे केलं, रोडचे याचे त्याचे
बरं, म्हणजे कामं व्हायचीत का व्हायची राहिलीत?
केले बिन होय होते ना अजून डबल.
काय अपेक्षित आहे विजयराजे आमदार झाल्यानंतर त्यांना काय सांगाल, कुठले कामासाठी तुम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार?
रस्ते हेच का सांगून काय सांगाल बाकीचं? हा
काय सांगाल बाबा, तुमच्याकडे काय विकास, कुठली?
चांगलं आमचे हे विजयराजेच, त्यांनाच मत, हा त्यांना मतदान करायचं.
विजयराजे का बरं, काय कारण आहे विजयराजे?
आता दोन तीन वेळेस त्यांना निवडून दिलं ना आम्ही पहिल्याला, त्यांच्या आम्हाला पटलं नाही म्हणून आपल्या ह्यावेळेस नवीन बघायचं, ह्यावेळेस काय करते ती.
बरं बरं, ठीक आहे, ठीक काय
नाही तुम्ही नाही नाही
काय ना, आता दहा वर्ष यांना दिलं, पंधरा वर्ष त्यांना दिलं, आमच्या गावाचा विकास नाही, काही नाही. ह्यावेळेस
कुठली कामं प्रलंबित आहेत तुमच्या गावात, कोणती कामं आहेत, किती झाली नाही?
नाही नाही, कामं समजा फक्त विजयराजच करू शकतात कोणते बी समजा नाही नाही, त्यांचं सत्ता नव्हती, सत्ता होती त्यांची तरी ते कामं करायचे.
नसून कामं करतात.
कोणाचं अडकलं समजा शाळेचं असो काही असो तरी ते लोकांच्या संपर्कात होतेच विजयराजे. मग त्यांना आम्हाला ह्यावेळेस निवडून द्यायचं.
ठीक, काय सांगाल?
विजयराजे.
का बरं?
चांगला माणूस आहे.
काय कुठली कामं आतापर्यंत त्यांची त्यांच्या माध्यमातून
त्यांचे पहिल्यातलंही काम केलं ते, पण आता दहा वर्षात दुसरं सरकार आलं, म्हणजे आमदार निवडून आलं, त्याच्यावरून काही काम नाही झाले.
कुठली कामं होणं गरजेचं?
माझे आपले सरकार सडकाचे कुठं
सत्ता नसताना त्यांनी कामं केले.
कुठली कामं केली सत्ता
सगळेच केले.
रस्ते पिस्ते, तांडा वस्तीवर इकडं कुठं जायला माणसाला रस्ता नव्हता.
वस्तीवर रस्ता नव्हता, साहेबांनी केला पटाडे वस्ती.
बरं.
आमची चुलती वारली, इतक्या गाळात फसत आले, भैयासाहेबने पाहिलं, लगेच आठच दिवसात रस्ता करून दिला आमचा पटाडे वस्ती.
काय सांगाल सर, काय
भैयासाहेब आणि विजयराजे हे सदैव गेवराई तालुक्यात का अर्ध्या रातची कामं करण्यासाठी तत्पर असतात. आम्हाला पंधरा वर्षे दहा वर्षे जे आमदार होते ते कधी दरवाजा उघडीत नाहीत कधी. आम्हाला ह्या हे माणसं सतत सद आमच्या सुखादुखात असतात. हे
एखादा प्रसंग आहे की की आपण आमदाराकडे गेला होता आणि त्यांनी
गेलोत, किती बार गेलोत, पण उभा उभा स दरवाज्यात उभा सुद्धा राहू देत नाही. तर आणि गेट सुद्धा उघडीत नाहीत ते कधी.
मी सांगतो आता, लक्ष्मण अण्णाने लक्ष्मण अण्णाने बुट बुट घालून कुठे गेले ते आपले आता असे जुने माणसं असतात ना, आत कशाला आले, बाहेर हाकून दिले.
एक शेतकरी माणूस आहे.
हा
बरं बरं.
माझ्या गावात रस्ता जायला नव्हता ठाकरवाडीत,
हम्म, हम्म.
हा
फुलचंद बोरकरने केलेले. कोणा करता केलंय?
हम्म,
केली भैयासाहेबनी केलंय.
हे ठाकरवाडी बरं का तुम्ही
हम्म. बरं.
भैयासाहेबने केलं इकडे का मला रस्ता जायला नव्हता, मी एवढं कमरा इतका फसत होतो, गुडघे इतका फसत होतो. तेवढ्याच टायमाला मला त्यांनी सहकार्य केलं.
सगळं केलं त्यांनी, सत्ता नसताना तेवढं त्यांनी केलंय.
भैयासाहेबशिवाय आम्ही सत्ता नसताना माझं रस्ता झाला, आनंद आहे आपल्याला.
ह्या दोघांनी बी सत्ता पंचवीस वर्ष भोगिली, पण हे जे दोघं भाऊ येतं हे सदैव लोकांच्या संपर्कात येतं आणि अर्ध्या रातची फोन घेत येतं, बोलतेतं, पण हे कधी फोन घेत नाही तर दरवाज्यात गेलं तर उभासुद्धा राहून देत नाही तर हे दोघं पण. हे माणसं दोघं भाऊ विजयराजे आणि अमरसिंह पंडित सदैव लोकांच्या तत्पर सेवेत हजर असतात. म्हणून यावेळेस सर्व जनतेला विनंती आहे की यांनी यावेळेस यांची कर्तव्याची दक्षता घ्यावी.
आमचं म्हणणं असं आहे की गरीब गुरीब लोकाला आरक्षण भेटावा, आमच्या मालाला भाव भेटावा, उसाला भाव भेटावा. हा.
तो काम सांग सरपंच सांग.
मी माझे सरपंच होतो. मी सगळं सगळं भाईसाहेबनी मला आमच्या गावात नळ योजना दिलं, सगळे कामं व्यवस्थित दिली, म्हणून त्याच्यामुळं माझ्या काळात सगळं व्यवस्थित झालं, म्हणून त्यांना आता मतदान करतो.
हा, त्यांच्या काळात त्यांच्या काळात समजा
हां हां हां.
यावेळेस मतदान करायचं.
ह्या होत्या गेवराई तालुक्यातील तळणेवाडी येथील लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया. अशाच प्रतिक्रिया पाहण्यासाठी आपण पाहत रहा Lokasha T V.